OBC नेते लक्ष्मण हाके रथयात्रा काढणार असल्याचं समजतंय. मनोज जरांगेंच्या 29 ऑगस्टच्या चलो मुंबईच्या निर्णयाला हाके आव्हान देणार आहेत. महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यांमध्ये पहिली रथयात्रा निघणार असून आम्ही शांत बसणार नाही, लोकशाही मार्गाने लढा सुरू ठेवण्याचा इशारा हाके यांनी दिलेला आहे.
ओबीसी सुद्धा येऊ घातलेल्या काही दिवसामध्ये रथयात्रेच्या माध्यमातून रस्त्यावर उतरतील, आमच्या हक्क आणि अधिकाराचं संरक्षण करतील. इथल्या मुख्यमंत्र्याला बोलायचं नाही, नाही बोलू द्या. इथल्या कुठल्या आमदारांना ओबीसीची काय अवस्था होईल यावर नाही बोलायचं, नाही बोलू द्या. इथल्या खासदारांना, इथल्या मंत्रिमंडळाच्या सदस्यांना नाही बोलायचं, नका बोलू. मला एकच सांगा, जरांगेंची मागणी मान्य झाली तर गावगाड्यातला जो बलुता अलुता मायक्रो घटक, छोटा छोटा ओबीसी, या ओबीसीचं काय होईल? या प्रश्नाचं उत्तर प्रत्येक तालुक्यामधल्या, प्रत्येक जिल्ह्यामधल्या लोकसभा सदस्यांनी आणि विधानसभा सदस्यांनी आम्हाला दिलं पाहिजे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज.